Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे गुरुवार. गेल्या वर्षी कंदील आणलेला होता ना, आम्ही आकाश कंदील आणलेला होता, तो मी खिडकीच्या बाहेर लावलेला होता. आता खिडकीच्या बाहेर नाही ना, फटाके भरपूर उड उडतात पोरं, म्हणजे ते त्याचे ते निखारे आहे ना, ते फटाफट फटाफट उडतात. एक दोन निखारे ना कंदीलच्या इथे उडाले आणि कंदील आमचा फाटून गेला. आता त्या आणि हे सर्व काढून मी ना असं जपून ठेवलेलं होतं. आता माझे मिस्टर बोलते आपल्याकडे गेल्या वर्षीचा कंदील आहे. म्हणजे हो हाय, पण त्याच्यात आता ते काय राहिलं नाही, ते सर्व मी काढून टाकलं. मग ठीक आहे, आपण घरी लावूया. तर आज याच विषयावर माझं आणि त्यांचं बोलणं झालं. मग योगिनी मॅडम आज सुट्टीवर आहे ना, म्हणजे आता सुट्ट्या चालू झाल्या शाळेच्या, तर ती बोलली मम्मी दे मी लावते करून. तर आता योगिनी बघा सुरुवात केली आहे एक कागद लावायची. आता असे रंगबिरंगी कागद लावेल, काय करेल काय आयडिया नाही, बघूया. म्हणून मी बोलली चला तुम्हाला दाखवते.
आणि
काय काय घेतलं बाबू कंदील करायला तुम्ही?
मम्मीने प्रोजेक्टसाठी एकदा आणलेले असे पेपर्स, ते मी आता यूज करते कंदील बनवण्यासाठी.
हम्म असे कलर कुठले करण, म्हणजे कुठले कुठले कलर लावणार आहे माहिती नाही?
पैसे माहिती नाही, अजून डिझाईन नाही केलं.
यूट्यूबवर तिने बघितलंय. तर चला आता संध्याकाळचे वाजले साडेसहा आणि कंदील का अजून रेडी झाला नाहीये. योगिनी करत होती आधी आणि नेत्रा आले कॉलेजवरनं, तिने पण थोडं केलंय. दाखव का तुम्ही केलेलं?
बोल किरण.
बघूया आता कधी होतो, काय आयडिया नाही.
मी दादर जायचे.
थोडं सामान आणायचं आहे दादरवरनं, तर आता मी चालले दादरला. तर आयफोनची स्टोरेज फुल होतो, तर मला तिथे आयफोनची काय हो मिस्टर असतं ते गॅरंटी ना,
हेच.
तर तिथे जाऊन पण बघते काय प्रॉब्लेम आहे काय नाही. साडेसात वाजेपर्यंत असतो, साडेसहा वाजले. तर चला योगिनी मॅडम ना आमच्या ह्याच टायमाला झोपते. चला आता जाऊया. पाऊस पडायला लागला रे बाबा, घराच्या बाहेर पडले ना पावसाला पण आवडत नाही. तुझ्यासारखा आहे पाऊस असं वाटतं. बघा पाऊस पडतोय. अरे बाबा घरात बाहेर नाही पडली तर पाऊस झाला चालू. हाय काय या पावसाला बोलायचं रे बाबा. आलेलो होतो आयफोनच्या ह्याचे पण.
दहा ते साडेसहा. मोबाईल स्विच, मोबाईल घरचा स्विच ऑफ झाला तो ऑन कर.
नेत्र मोबाईल खाली ते मोबाईल नाही चालू आहे, ते मोबाईल फोटो नाही काढला.
मस्त कॉम्बिनेशन छान आहे.
गावाले गावाले आमचे आमचे
गाव हे घ्या, पकडा जरा. हे दादरला आले साडी घ्यायला.
हा सेल्फ एकच कलर.
नाही का, हा एक अशीच बघते फक्त आणि हा एक कलर घेतला.
हा कसा ग्रीन बॉर्डर आहे, हे सेल्फ आहे. आता तुम्ही ते ते कॉन्ट्रास्ट घेतले, सेल्फ घेतला तर हे कॉन्ट्रास्ट घ्यायचा, व्हेरिएशन होणार, कलर पण वेगळा
चला हा काका दाखवतात आहे, बघा काका दाखवतात.
मग ते तसेच ठेवा तुम्ही.
होणार. खूप कॉम्बिनेशन खूप रिच आहे.
खाली तो हात तिथं खालून आणि हा इथे
हम्म.
हे पूर्ण वेगळा आहे, कलरच वेगळा, कलरच पूर्ण वेगळा आहे, पूर्ण वेगळा आहे.
इकडून जा. आता जा.
इथे बघ.
छान दिसेल आणि याला मॅचिंग हे येणार ना.
ही छान दिसते ना साडी. फायनली घेतली मी. साडी नाही घेणार होती मी पण.
या ठीक आहे.
हा दुकान.
ती अजून एक कुठे ठेवली ती दिले.
चला.
हा, हे फॉल बिडिंग करून आणणार म्हणून ब्लाऊज.
दादरची गर्दी मारलाय भाजी मार्केट मधून बघा, कारण खूप गर्दी आहे दादर मध्ये. हल्लाय की नाही बघ तरी, कंटाळलाय.
मारा असं वाटते हिला.
<laughs> बघ इथे मी समोर ड्रेस शिवून घेतले माझे काल आणि परवाच्या दिवशी आणलेले ते पटकन शिवून दिले बाबा अर्धा तासात. आठशे रुपये. ते मस्त मस्त आकाश कंदील आहे. आता स्वामींच्या मठात जाऊन आलो. मेन गोष्ट शूट नाही केलं मी तुम्हाला, आता बाहेरचा फक्त परिसर दाखवते. पण बरं वाटलं दादरला आलो म्हटलं तर स्वामींच्या मठात जाणं गरजेचं आहे. आज गुरुवार आहे तर. तर चला आता मी बाहेर ना तुम्हाला मठ दाखवते. आधी मी जाऊन आली, पाया पडून आली आणि मग आता मिस्टर आले. कसं वाटलं मिस्टर? थकवा गेला की नाही मठात जाऊन?
सुंदर.
वाटलं? आता दादरला परत जाऊया. हा बघा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला आता तुम्हाला स्वामी पण दाखवते. श्री स्वामी समर्थ जय.
चला फायनली मी आली घरी आणि आज मी खूप खुश आहे, कारण माझ्या मिस्टरांनी मला साडी दिली घेऊन. मेन गोष्ट मी साडी जास्ती घालत नाही, पण मला ना साडी घ्यायची होती. ते म्हणत होते तुला पाहिजे तर साडी घे, नाही तर ड्रेस घे. तर मी बोलले चला घेऊन टाकते साडी, आणि आवडली साडी घेतली. आणि साडी मी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये पुढे बघायलाच भेटेल. शिवाला सुद्धा टाकलं म्हणजे ब्लाऊज त्याचा. दादरला ना प्लाझाच्या समोर ना एक बंगाली काका आहे आणि तेच माझे ब्लाऊज शिवतात. आणि ना ते मी आता लेट दिलंय ना, तर थोडं दोन दिवस मला बोलले थांबा करून देणार करून, म्हणजे मंगळवारी देणार. तसं मला लक्ष्मीपूजनला घालायची आहे ती साडी. बघूया आता, घात घेतली आहे म्हणजे मी घालेलच, नाहीतर मी पाडव्याला घालेल. लक्ष्मीपूजनला नाही जमलं तर पाडव्याला घालेल, पण घालेल. ह्या दोन दिवशी मी साडी घालेल आहे ना.
मग पप्पाकडनं काय गिफ्ट नाही मागणार?
तेच पाडव्यालाच पप्पाने मला साडी दिली.
हा, मग नंतर हात नाही पुढे करायचे पुजल्यानंतर नवऱ्याला. ओ द्या गिफ्ट द्या.
हट पप्पा, मला तू साडी पाडव्यामुळे दिली आहे.
अशी करते करते
मी पाडव्याला तुला ए तू थांबा पप्पा थांब.
की अशीच दिली आहे.
मला तुम्ही साडी कशाला घे घेऊन दिली?
दिवाळीसाठी.
दिवाळीसाठी ना?
हा.
काय मी पाडव्याला तुला पुसते म्हणून तुम्ही मला घेऊन दिले. पाडव्याला दुसरा गिफ्ट देणार ना तू?
हम्म.
नक्की ना? पाडव्याला मला दुसरा गिफ्ट देणार आहे. तशी नेत्रा बोलत होती पप्पान तुला पाडव्याचा गिफ्ट दिलाय करून, पण तसं नाही. मला दिवाळीला साडी ना मी घेतेच घेते, फक्त मला घालायला वेळ नाही भेटत आणि घालायला व्यवस्थित मला साडी येत नाही, म्हणून मी साडी घेत नाही. पण मला साडी ना नेसल्यावर खूप भारी वाटते ना मी साडीवर, म्हणून मला साडी आवडते. तर चला आता आता मी तुम्हाला दाखवते काय काय आणलं मी दादरवरनं. मी घेतलेले होते ना, त्याला थोडीशी सिलाई मारायची होती. ती इथे कुठे ना आमच्या इथे कोणच मारून देत नव्हते. मग दादरला एक दुकान आहे, त्या दुकानाचं नाव नाही माहीत, मग त्यांनी मला मारून दिली, म्हणजे साईडनं सिलाई मारून दिली. परत हा माझ्या मैत्रिणीने दिलेला होता ना हा एक टॉप, त्याला पण थोडा छोट म्हणजे शॉर्ट करायचं होतं, लॉंग होता म्हणून. योगिनी शाळेत गेलेली होती, तर तिच्या शाळेत सांगितलेलं की मी एक पंती घेऊन या आणि ती पंती तुम्हाला कलर करायची आणि डिझाईन करायची. ते बघा ही योगिनी मॅडमनी पंती घेऊन गेलेली, त्याची डिझाईन करून आणलेली. तर मी बोली योगिनीला आता एवढं सर्व आयडिया येतेच आहे, तर मी योगिनीसाठी अजून सहा पंत्या घेऊन आले. हे बघा या अशा पन्नास रुपयाच्या सहा पंत्या आणल्या. आता योगिनी ह्याला कलर करेल, कारण योगिनी मॅडमला पडल्या सुट्ट्या आहे ना. योगिनी करेल ना?
हा. श्री समृद्धी.
तर हा घी घेतलाय मी. मी मेन गोष्ट दादरला ना देवाचं हे नैवेद्याचं सामान भेटतं ना त्याच्याकडनं घेसाठी ना मी गोवर्धन घी वापरते. पण आज मी पहिल्यांदा दादरवरनं हा घीचा डबा घेतलाय. हा बघूया कसा वाटतं. मी अर्धा किलोच घेतलाय, तर माझा घी संपलाय. बघूया, हा मला वाटला छान तर मी हाच चालू करेन, नाही तर माझ्या आधीचा आहे तो चालू करेन. याशिका दीप ज्योती सुगंध तुपातली फुलांची वाती तीस ते चाळीस मिनिटं बोलला चालेल करून. मी पहिल्यांदाच घेतले आणि हे दोन अडीचशे रुपयाचे शंभर आहे, ते हे घेऊन आले मी. म्हणजे समजा आपण हा दिवा तरी आपल्याला लावायचा असेल तुपाचा तर आपण हे असं ठेवू शकतो. हे योगिनी मॅडमने ना इथे हे लावले, टिकली लावली आणि तो बसत नाहीये व्यवस्थित. आपण हा लावे, हा बघा असं एक लावायचा. एकशे रुपयाचे शंभर तुपाचे दिवे लावले आणले बाहेर लावायला, काही देवासमोर पण लावायला. आता हे मी पहिल्यांदा आणले, बघूया कसे काय, आयडिया नाही मला, म्हणून मी एवढ्यात तुम्हाला सांगत नाही, तुम्ही घ्या करून, मी आधी ट्राय करते. आणि हा तूप पण मी पहिल्यांदाच आणलाय, तो पण मी आता ट्राय करेलच. आणि मात्र हे मी वापरते, हे तीन बॉक्स मला महिनाभर चालतात. आता योगिनी मॅडम आमची खाली करेल. आणि हा भीमसिंग कापूर. आणि दादरला एवढी गर्दी आहे ना, बाबा रे बाबा विचारू नका. आम्ही अजून फुल मार्केटच्या इथे जाणार होतो फुलं घ्यायला, मग मिस्टर बोलले नको करून आपण उद्या जाऊया, तर उद्या परत जायचंय. तरी माझ्या मिस्टरांनी ना शॉर्टकट रस्त्याने मा आणलं मला, पण भाजी भेटते ना त्या रस्त्याने. दिवाळी येईपर्यंत आमची शॉपिंग काही संपणार नाही. नेत्रा मॅडम मला अशी बघते, मी साडी घेतली म्हणून. मी साडी घेतली ना मला खूप छान वाटतं आणि मला ना आवडीची साडी घेतली. इथेच माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला. चला बाय बाय, गुड नाईट.